नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. हिवाळा सुरू झालेला आहे आणि या हिवाळ्यातच आपल्याला उष्णतेचा त्रास अधिक होतो. उष्णतेचा त्रास होतो म्हणजेच काय, तर ज्यांना बेंड येतात किंवा उष्णता अधिक आहे अशा वेळेस संडासच्या जागेला आगाग होते, लघवी करताना जळजळ होते, त्याशिवाय मुळव्याधाचा त्रास असेल तर तो सुद्धा अधिक होतो, फोड येतात, तोंडामध्ये सुद्धा फोड येतात, पोटात आग पडते. अशा वेळेस हे जे उष्णतेचे त्रास वाढलेले असतात त्यासाठी आयुर्वेदामध्ये पित्तेतु विरेचनम, उष्णता वाढते ही कारण पित्त शरीरात वाढल्यामुळे, पित्ताचा उष्णगुण वाढल्यामुळेच आपल्याला उष्णता अधिक जाणवते आणि म्हणूनच आयुर्वेदामध्ये ज्यांचं पित्त वाढलेलं आहे त्या पित्तासाठी विरेचन हे एक पंचकर्म सांगितलेलं आहे. आता विरेचन म्हणजे काय, जुलाबा वाटे पित्त बाहेर काढलं जातं. विरेचन हे पंचकर्मापैकी एक पंचकर्म आहे आणि ते तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने आणि देखरेखीखालीच करावं. त्यामध्ये आपण घृतपान करतो म्हणजेच काय, तूप प्यायला देतो, नंतर स्नेहस्वेदन करतो आणि एक जुलाबाचं औषध किंवा गोळ्या देऊन त्याचा आपण जुलाब करून घेतो. याने काय होतं तर आपल्या शरीरातील पित्त उष्णता ही बाहेर निघते आणि आपल्याला हलकेपणा येतो, थोडंसं आपल्याला वजन पण कमी होतं आणि त्यासोबतच जेव्हा विरेचन केलं जातं त्यानंतरसुद्धा संसर्जन क्रम म्हणजे काही पथ्य पालन केले जातात याचे आपल्याला खूप छान फरक अनुभवायला मिळतात. म्हणूनच औषधांसोबत तुम्ही विरेचन हे पंचकर्म नक्की करा आणि फरक अनुभवा. धन्यवाद.